सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
नागठाणे येथे अंमली पदार्थ विरोधी जनजागृती फेरी. नागठाणे, तालुका पलूस येथील राजहंस उर्फ बालगंधर्व विद्यालय आणि भिलवडी पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नागठाणे येथे अंमली पदार्थ विरोधी जनजागृती फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. या फेरीमध्ये सुमारे 150हून अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते. या जनजागृती फेरीचा उद्देश युवकांना आणि समाजाला अंमली पदार्थाच्या दुष्परिणामांबद्दल जागरूक करणे हा होता. विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थांना नाही म्हणा आणि व्यसनमुक्त समाजाची निर्मिती करा अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. ही फेरी नागठाणे गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. यावेळी भिलवडी पोलीस स्टेशनचे PSI Rohidas Pawse, police Patil Deepak Karadkar, Balgandharva विद्यालयाचे मुख्याध्यापक दीपक कारंडे यांच्यासह भिलवडी पोलीस स्टेशनचे कर्मचारी, ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी या उपक्रमाचं कौतुक केलं आणि अशा जनजागृतीपर कार्यक्रमांची गरज असल्याचं मत व्यक्त केलं. या उपक्रमामुळे गावातील नागरिकांना अंमली पदार्थाच्या धोक्यांबद्दल माहिती दिली.
भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!